महाराष्ट्राच्या राजकारणाने आजवर अनेक चढउतार पाहिले आहेत, अनेक युत्या झाल्या आणि अनेक आघाड्या तुटल्या. पण आज जी बातमी मुंबईच्या राजकीय वर्तुळातून बाहेर येत आहे, ती ऐकून राजकीय जाणकारच काय, तर सामान्य जनताही अवाक झाली आहे. भाजपचे कणा मानले जाणारे कोकणचे सुपुत्र आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पुन्हा एकदा आपल्या राजकीय प्रवासाचे वर्तुळ पूर्ण करत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. ही केवळ अफवा नसून आज मातोश्रीवर घडलेल्या घडामोडींनी यावर शिक्कामोर्तब केल्याचे चित्र दिसत आहे. आज सकाळी मुंबईत नेहमीसारखी धावपळ सुरू असताना अचानक वांद्रे येथील मातोश्री निवासस्थानाबाहेर सुरक्षा वाढवण्यात आली. सुरुवातीला वाटले की ही नेहमीचीच बैठक असेल, पण जेव्हा नारायण राणे यांच्या गाड्यांचा ताफा मातोश्रीच्या गेटमधून आत शिरला, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या पत्रकारांच्या आणि पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. गेल्या पंधरा वीस वर्षांपासून ज्या दोन नेत्यांनी एकमेकांवर टोकाची टीका केली, ज्यांनी एकमेकांचे तोंड न पाहण्याची शपथ घेतली होती, ते नारायण राणे आणि उद्धव ठाकरे आज समोरासमोर होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीसाठी रश्मी ठाकरे आणि राणे कुटुंबातील सदस्यही उपस्थित होते. सुमारे अडीच तास चाललेल्या या बैठकीत जुन्या कटू आठवणींना पूर्णविराम देऊन राज्याच्या हितासाठी आणि शिवसेनेच्या अस्मितेसाठी एकत्र येण्याचा फॉर्म्युला ठरल्याचे समजते. या बातमीचा सर्वात धक्कादायक भाग म्हणजे नारायण राणे हे एकटेच मातोश्रीवर गेलेले नाहीत. त्यांच्याकडे भाजपमधील तीस आमदारांचा गट तयार असून हे सर्व आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचा दावा केला जात आहे. यामध्ये प्रामुख्याने कोकणातील आमदार, पश्चिम महाराष्ट्रातील काही नाराज गट आणि उत्तर महाराष्ट्रातील राणे समर्थकांचा समावेश आहे. जर हे तीस आमदार राणेंसोबत बाहेर पडले तर राज्यातील महायुती सरकारचे संख्याबळ धोक्यात येऊ शकते. हे आमदार केवळ राणेंच्या शब्दाखातर भाजप सोडायला तयार झाले आहेत, ही भाजपसाठी आजवरची सर्वात मोठी धोक्याची घंटा मानली जात आहे. यातील काही आमदारांनी आधीच आपले राजीनामे खिशात घेऊन फिरत असल्याचे संकेत दिले आहेत. नारायण राणे हे भाजपमध्ये गेल्यापासून केंद्रात मंत्रिपद भूषवत होते, तरीही त्यांच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता होती. त्याचे विश्लेषण खालील मुद्द्यांतून करता येईल. राणे हे स्वाभिमानी नेते आहेत. भाजपमध्ये त्यांना केंद्रात स्थान मिळाले असले तरी राज्यातील महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांना बाजूला सारले जात असल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली होती. स्थानिक वर्चस्व. कोकणात भाजपचे इतर नेते प्रबळ होत असताना राणेंच्या किंगमेकर प्रतिमेला धक्का लागत होता. राणे कितीही दुसऱ्या पक्षात गेले तरी त्यांच्या रक्तात शिवसेना आहे. मातोश्री आणि ठाकरे नावाशी असलेले त्यांचे जुने नाते त्यांना पुन्हा साद घालत होते, असे बोलले जाते. आपल्या मुलांचे राजकीय भवितव्य अधिक सुरक्षित करण्यासाठी पुन्हा एकदा मूळ शिवसेनेच्या प्रवाहात जाणे राणेंना योग्य वाटले असावे.
तातडीच्या बैठकांचे सत्र. इकडे मातोश्रीवर पेढे वाटले जात असताना दुसरीकडे भाजपच्या प्रदेश कार्यालयात आणि सागर बंगल्यावर तणावाचे वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधला आहे. भाजपचे अनेक नेते सध्या डॅमेज कंट्रोल करण्यासाठी राणे समर्थकांशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. पण राणे समर्थकांनी आता थेट आम्ही राणे साहेबांसोबतची भूमिका घेतल्याने भाजपच्या अडचणीत वाढ झाली आहे. नारायण राणे म्हणजे कोकणचे सम्राट. त्यांच्या प्रवेशामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या पट्ट्यात शिवसेना आता अजिंक्य होण्याची शक्यता आहे. या भागातील ग्रामपंचायतींपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत सर्वच ठिकाणी राणेंचे वर्चस्व आहे. हे वर्चस्व आता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभे राहिल्याने आगामी निवडणुकांमध्ये विरोधकांचा सुपडा साफ होऊ शकतो. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशा घोषणांनी आज अख्खं वांद्रे दणाणून गेलं आहे. ज्या शिवसैनिकांनी राणेंच्या विरोधात आंदोलनं केली होती, तेच आज राणेंच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. साहेबांनी मोठ्या मनाने राणेंना माफ केलं, आता आम्ही गद्दारांना धडा शिकवू, अशी भावना एका कट्टर शिवसैनिकाने व्यक्त केली. राजकीय तज्ज्ञांच्या मते जर हा प्रवेश अधिकृत झाला तर महाराष्ट्राच्या राजकारणातील हा शतकातील सर्वात मोठा भूकंप ठरेल. यामुळे केवळ सत्ताच बदलणार नाही, तर जनतेच्या मनातील सहानुभूतीची लाटसुद्धा बदलू शकते. उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांचे एकत्र येणे म्हणजे हिंदुत्वाच्या राजकारणातील एक नवी शक्ती उभी राहणे. नारायण राणे येत्या दोन दिवसात आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन अधिकृतपणे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्यासोबत असलेले तीस आमदार कधी आणि कुठे आपले पत्ते उघड करणार याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची ही दिशा आता कोणत्या वळणावर थांबते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, आजच्या या घडामोडीने राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो हे पुन्हा.